परभणी येथे भारतीय संविधानाची विटंबना झाली. या घटनेचे पडसाद सर्व भारतभर उमटलेले आहे. सर्व गावात आणि शहरात जनआक्रोश मोर्चे काढून या घटनेचा निषेध केला जात आहे. आज वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला नरखेड शहरामध्ये परभणी शहरात झालेल्या घटनेच्या निषेधार्थ संविधान बचाव जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम महिला मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले.
ती प्रकाशित करून माल्यार्पण करावे. सामूहिकरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवीन पुतळ्याला सुद्धा माल्यार्पण करायचे आपल्याला.
बारीक असा
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में हम सब, हम सब, हम सब, हमारी एकता, हमारी एकता, हमारी एकता। आवाज दो। बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, हम सब।
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिरसा मुंडेंचा, बिरसा मुंडेंचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, नाही कुणाच्या बापाचे.
परभणी येथे भारतीय संविधानाचा अपमान झाला, त्या अपमानाच्या निषेधार्थ आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला नरखेड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून जन आक्रोश रॅली निघालेली आहे. या जन आक्रोश रॅलीमध्ये नागरिकांचा सहभाग तुम्ही पाहू शकता. मोठ्या संख्येने महिला या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. तसेच लहान मुलं, मुली, वयोवृद्ध, सिनियर सिटीजन, सर्व बाहेरगावचे सर्वात जास्त नागरिक या रॅलीमध्ये स- सहभागी झालेले आहेत.
जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में.
भारताचा अपमान म्हणजे भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा अपमान, संविधानाचा अपमान हा सहन केला जाणार नाही. या अशा काही घटना कुठे थांबल्या पाहिजेत म्हणून या मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकरींना, संविधानाचा अपमान करणाऱ्यांना, संविधानाचा अपमान करणाऱ्यांना आवाज दो, आवाज दो.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.